क्वालिटी कशी वाटली बरं आहे का?
चालू केलं का चालू केलं का
भाताची क्वालिटी आजी तुम्हाला तुम्हाला चटणी कशी भारी वाटली गोड लागली इकडे बघा.
स्पेशल बाईट घ्या
जिलबी जिलबी
आ?
पुऱ्या पुऱ्या कशा वाटल्या विचार
आपलं नाव हो.
पनीरची भाजी कशी होती म्हणा
ही कशाची भाजी आहे? मॅडम आपल्याला अरे भात आणणार आहे? सर आपल्याला क्वालिटी कशी वाटली भाताची
सर का
सॉरी सॉरी मॅडम आपल्याला भाताची क्वालिटी कशी वाटली
अरे माईक तोंडात घाल ना.
कशी वाटली सांगा की.
इकडे हा पुढे.
मॅडम.
अप्रतिम स्वयंपाक झाला तुम्हाला सगळ्या बघून मला खूप आनंद झालेला आहे.
धन्यवाद.
अरे तिथले घ्या ना परते किर्या महत्वाच्या सोडायला आणि पुढेच पळ.
टाकायलाच काय
मॅडम आपल्याला जेवणाची क्वालिटी कशी वाटली सांगा.
छान वाटले
हो दिलू भैया जवळून कॅमेऱ्याच्या पर्सनल गेला पाहिजे
जवळून आहे हो काय हो.
काय
काय छान अरे काय छान.
यायलाच लागतंय.
मग हॉटेल भाग्यश्री यावंच लागते.
क्वालिटी आणि क्वांटिटी म्हण ना.
सर आपल्याला
क्लोजअप घ्या व्यवस्थित.
स्वयंपाकापेक्षा वाडीकरी छान.
आणि वाढीव करीपेक्षा रिपोर्टर छान आहे
ताई आपल्याला कसं आहे जेवणाची क्वालिटी?
एकदम नंबर एक.
सर आपलं जरा व्यवस्थित सांगा.
आमची क्वालिटी आमची क्वालिटी क्वांटिटी मस्त होती, पण सगळी क्वांटिटी आमची ह्याने खाऊन टाकली. हो का ह्यांना विचारा सगळी क्वांटिटी ह्याने खाल्ली.
सर असं का हो?
भारी होतं जेवण त्याच्यामुळे संपून गेलं सगळं.
मॅडम आपलं
ओ सर इकडे बघा ओ सर अं, आम्हाला जेवणापेक्षा तुमचा माईक लय भारी वाटला.
thank you thank you thank you मंडळ आभारी आहे मॅडम आपल्याला काय जेव कसं जेवणात नाहून कसं टेस्ट आहे?
पटलं
कोशिंबीर कशी वाटली विचार
खाण्याच्या आधीच कसं टेस्ट लागलं मॅडम तुम्हाला? नाही का?
गुलाबजामुन कसे वाटले हा
गुलाबजाम
आजी.
आजोबा तुम्हाला पाण्याची टेस्ट कशी लागली
सुंदर सुंदर.
धन्यवाद हा?
मोठं काय व्हायचं बरं?